नवीन वाहन कायद्याला विरोध करण्यासाठी देशभरात ट्रक चालक आणि इंधन टँकर चालकांनी संपाची हाक दिल्यानं अनेक ठिकाणी पेट्रोल डिझेलची टंचाई निर्माण झाली होती. दरम्यान सोलापूर जिल्ह्यात देखील नवीन वाहतूक कायद्याच्या विरोधात पेट्रोल डिझेल टँकर चालक आक्रमक होताना पाहायला मिळाले. तर सोलापुरातील हिंदुस्थान पेट्रोलियम येथील डेपोमधील टँकर चालकांनी संप पुकारला होता. मात्र पोलिसांनी कायद्यासंदर्भात प्रबोधन केल्यानं टँकर चालकांनी संप मागे घेत वाहतूक सुरू केली. मात्र वाहतूक सुरू केली असली तरीही कायद्यातील तरतुदींना मात्र वाहन चालकांचा विरोध कायम आहे. नवीन वाहन कायद्याला विरोध करत सोलापुरातील हिंदुस्थान पेट्रोलियम येथील डेपोमधील टँकर चालकांनी संप पुकारला होता. प्रत्येक अपघातात केवळ वाहन चालकांना दोषी ठरवलं जातं. अनेक वेळा चूक समोरच्याची असते, मात्र त्याकडं कोणीही गांभीर्यानं लक्ष देत नाही. चालकांना केवळ 10 ते 15 हजार रुपये पगार असतो. अशी परिस्थिती असताना लाखो रुपयांचा दंड कसा भरायचा असा सवाल वाहन चालकांनी उपस्थित केला. दरम्यान पोलिसांनी कायद्यासंदर्भात प्रबोधन केल्यानं टँकर चालकांनी संप मागे घेत वाहतूक सुरू केली आहे. तर सोलापुरातील 3 पेट्रोल डिझेल डेपोवर पोलिसांनी सुरक्षा वाढवली आहे. रस्त्यातही पोलिसांचं पेट्रोलिंग सुरू राहणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. तसंच पोलिसांच्या बंदोबस्तात इंधन वाहतूक सुरू करण्यात आली आहे. पोलिसांच्या मध्यस्थीनं सोलापूरसह 6 जिल्ह्यातील पेट्रोल डिझेल पुरवठा सुरळीत झाला आहे. तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
आपल्या पाकणी डेपोमधून वाहतूक सुरळीत चालू आहे आणि आम्ही पण माहिती घेतली जिल्हा प्रशासनाकडून. पेट्रोल पंपावर सुद्धा असा पुरेसा साठा आहे, त्यामुळे कुठल्याही अफवेवर कुणी विश्वास ठेवायची गरज नाही. सगळ्यांना डिझेल पेट्रोल व्यवस्थित मिळत आहे. नाही, हिट अँड रनच्या विरोधात काही ड्रायव्हर मंडळी हिट अँड रन अपघातामध्ये 10 वर्षापेक्षा जास्त शिक्षा आणि जो दंड केलेला होता त्या विरोधात त्यांच्या जे गैरसमज होते त्याबाबत आपण त्यांना सांगितलेलं आहे की हिट अँड रनमध्ये एखादा अपघात झाल्यानंतर जर आपण त्या जखमीला सोडून ड्रायव्हर पळून गेला तरच त्याच्या शिक्षा आहे. त्यानं जर त्याला मदत केली, पोलीसला माहिती दिली, पोलीस स्टेशनला हजर झाले तर याच्यामध्ये हे नाही. त्याबाबत त्यांचं प्रबोधन केलेलं आहे आणि वाहतूक सुरळीत चालू आहे आपल्याकडे. नाही नाही, आपल्याकडे वाहतूक सुरळीत चालू आहे. संप होता काल त्यांचा, पण आता आज चालू आहे.